आजची वात्रटिका आहे तंबाखू नावाची विषवल्ली. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. माणूस तंबाखू खातो, तंबाखू माणसाला खात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. एकदा रंग चढला की पिचकारी नको तिकडे जात असते. पिचकारी नको तिकडे जात असते. तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू रामाची वल्ली नाही, तंबाखू तर विषवल्ली आहे. त्याला त्याला विचारून बघा, ज्याने ज्याने खाल्ली आहे त्याला त्याला विचारून बघा, ज्याने ज्याने खाल्ली आहे, ज्याने ज्याने खाल्ली आहे.
Suryakanti, Suryakanti.